विरोधकांच्या विशेष बैठकीला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांनी दांडी मारली आणि विशेष अधिवेशनाच्या मागणी पत्रावर पवारांची सही देखील नाहीये. तर इंडियाच्या भूमिकेपासून आता शरद पवारांची ही फारकत आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. इंडियामध्ये मतभेद असल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली आहे. ऑपरेशन सिंदूरबाबत संसदेचं विशेष अधिवेशन घेण्यात यावं या मागणीसाठी विरोधकांच्या इंडिया आघाडीची मंगळवारी दिल्लीमध्ये एक बैठक झाली. मात्र या बैठकीला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांची दांडी पाहायला मिळाली. विरोधकांनी पंतप्रधान मोदींना पत्राद्वारे विशेष अधिवेशनाची मागणी केलेली आहे आणि यावर सुद्धा Sharad Pawar यांनी स्वाक्षरी केलेली नाही असं कळतंय. या बैठकीमध्ये Sharad Pawar यांच्या पक्षाचा एकही प्रतिनिधी उपस्थित नसल्यानं आघाडीतील मतभेद तीव्र झाल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. पक्षाच्या खासदार आणि लोकसभेतल्या गटनेत्या सुप्रिया सुळे यांचा परदेशात गेलेल्या शिष्टमंडळामध्ये समावेश आहे आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवारही या बैठकीसाठी दिल्लीमध्ये आले नाहीत. मात्र मुंबईला गेल्यावर Sharad Pawar यांच्याशी या मुद्द्यावर चर्चा करू असं शिवसेनेच्या uddhav thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी बैठकीनंतर सांगितलंय.
Zee 24 Taas.